मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आता तुमका सगळ्यांका एकाच गोष्टीची आतुरता लागली असतली, ती म्हणजे आपल्या ganpati बाप्पाची. कारण फक्त आता पाचच दिवस रवले असत आणि तुमच्याकडे सुद्धा आता जोरात तयारी सुरू झाली असातच. आणि आता सगळेजण गणपतीची आरती वगैरे करूक बाहेर पडणारच असत. आणि त्या निमित्तानंच आज मी तुमच्यासाठी असंच रात्री गणपतीच्या आरतीक बाहेर पडताना वाटेत इलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. ह्यो अनुभव इतको भयंकर असा की तुम्ही तर चांगलेच चक्रावून जाशाल. पण त्याआधी जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. ही गोष्ट आपल्याच एका सबस्क्रायबरांनी माका पाठवल्याने होती. त्यांनी आपलं नाव सांगू नको अशी विनंती केल्यामुळे मी त्यांचं नाव तर सांगाक शकत नाही, पण त्यांचो ह्यो अनुभव मात्र अंगावर काटो आणणारो असा. तर आता बघूया त्यांच्यासोबत नेमका काय घडला. नमस्कार. ह्यो सगळो प्रकार आमच्या वाडीतच घडलो होतो. तुमका तर माहिती असा, गणपतीक सगळी लोकां गावाकडे येतात आणि रोज रात्री सगळेजण गणपतीची आरती करूसाठी प्रत्येकाच्या घराकडे एक एक करून जातात. तर आमची जी वाडी होती त्या वाडीसून एक व्हाळ जायचो आणि आरतीक फिरताना वाटेत मदींच तो व्हाळ ओलांडूचो लागायचो. व्हाळाक काय जास्त पाणी नसायचा, पण ती जी जागा होती ती काय बरी नाय. म्हणजे आधीची लोकं म्हणायची की मागेच एक झरो असा आणि त्या झऱ्यावर बरीच लोकां बुडलेली होती. त्यामुळे शक्यतो संध्याकाळचा एकटा दुकटा त्या ठिकाणी जायत नसायचा. बऱ्याच लोकांका ते अनुभवसुद्धा येऊन गेलेले होते. पण गणपतीच्या आरतीक एकटो तर माणूस नसताच, सगळो माणसांचो ग्रुप असता. तेव्हासुद्धा जवळजवळ वीस पंचवीस माणसांचो ग्रुप होतो आणि त्याच्यात काही पोरगेसुद्धा होते आणि त्यांचंसुद्धा एक स्वतःचो ग्रुप होतो ज्याच्यात सात आठ जण होते. तर त्याच मुलांमध्ये एक असो काही प्रकार घडलो जो आज मी तुमका सांगणार आसय. त्या मुलाचं नाव होतं अक्षय. अक्षयसोबत ह्यो सगळो भयंकर प्रकार घडलो. गणपतीचो तिसरो दिवस चालू होतो आणि नेहमीसारखे सगळेजण एकत्र जमान आरतीसाठी बाहेर पडले होते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आरतीक जायत असताना वाटेक तो व्हाळ गावायचो. साधारण आठ सव्वा आठची घटना. सगळेजण चला होते आणि तो व्हाळ वाटेत गावलो. तसे सगळेजण एक एक करून तो व्हाळ ओलांडूक लागले आणि सगळ्यांच्या मागे तो मुलांचो ग्रुप होतो, म्हणजे सात आठ मुलगे होते ज्यात अक्षयसुद्धा होतो.
तर तो मागसून आपलो गप्पा गोष्टी मारत हडेतडेचे गप्पा करत त्यांची गँग आपली चालली होती. पण तेवढ्यात सगळ्यात मागे अक्षय उभं होतं आणि व्हाळ ओलांडत असताना त्याची पटकन पायासून चप्पल चिली आणि ती व्हावाक लागली. तर तो आपलं चप्पल पकडूसाठी मागे वळालो आणि चप्पल वगैरे पकडूक लागलो. पण त्या सगळा करताना त्याचे मित्र आपले बोलत बोलत सगळ्यांसोबत पुढे गेले आणि आपलं मागेच राहिलो. पण जसं चप्पल पकडून चप्पल घालून पुढे जाता तेवढ्यात तेका व्हाळाच्या बाजूक एक झाळी होती. त्या झाळीसून एक आवाज इलो, अरे अक्षय जरा थांब, मुताक झाला, वांगडाक थांब माझ्यासोबत. अक्षयने तो आवाज ऐकल्यान आणि त्या झाळीकडे बघितल्यान तर एक मुलगो झाळीकडे पाठ करून त्या झाळीत मुता होतो आणि तो आवाज अक्षयच्या एकदम ओळखीचो, कारण त्यांच्याच ग्रुपमधलो प्रथमेशचो तो आवाज होतो. त्यामुळे अक्षयका वाटला की प्रथमेश मुताक थंय थांबलो म्हणून अक्षय आपलो थांबलो आणि वाट बघूक लागलो. बघता बघता एखादा मिनिट झाला आणि तोपर्यंत आरतीची जी बाकीची लोकं होती ती आपली पुढे निघाक लागली. त्यांनी रोड क्रॉस केल्याने आणि ती वरचा पूल ओलांडून खालच्या दिशेक जाऊक लागली आणि हडे मात्र अक्षय प्रथमेशसोबत वांगडा खंयत थांबलो. बघता बघता दोन मिनटं उलटून गेली, पण प्रथमेश काय मुतान मागे फिरा नाही होतो. त्यामुळे अक्षय आपलं म्हणालो, ए पत्या, अरे किती वेळ मुततं, किती दिवसाचं साठवून ठेवलं, चल लवकर, सगळे गेले पुढे. तसं झाळीसून तेका आवाज इलो, अरे थांब अक्षय थांब, झाला झाला, वायच थांब. तसं अक्षयने आपलं मोबाईल काढल्यान आणि तो मोबाईलवर टाइमपास करत होतो. बघता बघता अजून एक मिनिट उलटान गेला, पण तरीसुद्धा प्रथमेश काय झाळीसून मागे येईनाय. आणि तोपर्यंत बाकीची जी आरतीची मंडळी होती ती पुढच्या घरात जाऊन पोचली आणि त्यांच्या पोरांचा जो ग्रुप होतो त्यातल्या आपल्या मुलान अक्षय का आपलं फोन लावल्यान आणि अक्षय आपलं फोन उचलूक लागलो. तसं तो मुलगो अक्षय का म्हणालो, अरे अक्षा खंय रे, आता होतं ना आमच्यासोबत, मधीच काय पळायला बिळायला की काय? अरे मला सांगान तरी जायचा, असं मधीच पळ काढणं बरा नाय. तसं अक्षय म्हणालो, अरे बाबा पळाक नाय, ह्यो पतो मुताक थांबलो, कधीच झाळीत उभो, अजून बाहेर पडत नाया, त्याच्या वांगडाक थांबलंय मी, त्याचा झाला की येतो आम्ही. तसं समोरसून त्याचो मित्र हसाक लागलो आणि म्हणालो, ए अक्षया काहीतरी पटण्यासारखं उत्तर दे, पत्यावर काय पतो हय माझ्या बाजूक उभो असा, आता आरती सुरू होतली हा, आणि धर पत्याकच फोन देतोय, त्याच्यासोबत बोलतो. असं म्हणान त्यांनी प्रथमेशकडेच फोन दिल्यान आणि प्रथमेश समोरसून अक्षयशी बोलाक लागलो की अरे अक्षय काय झाला खय. जेव्हा अक्षयने फोनवर प्रथमेशचो आवाज ऐकल्यान तेव्हा याच्या काळजात एकदम चरत झाला. तो पटकन त्या झाळीकडे बघूक लागलो तर झाळीकडे तेका एक माणूस अजूनही दिसा जो पाठ करून नुसतो उभो होतो. आणि मगाशी तर तेका प्रथमेशचो स्पष्ट आवाज ऐकाक इलेलो आणि तेका नाव वगैरे एकदम व्यवस्थित माहिती होता. मगाशी त्यांनी सांगितल्यान की अक्षय थांब मी येतोय म्हणून.
तेव्हा मात्र अक्षयची चांगली तनतनली. त्यांनी थंय अंगच काढल्यान, कारण तेका कळान चुकला की ह्यो प्रथमेश तर नक्कीच नाया, ह्यो काहीतरी भुताटकीचो प्रकार हा. आणि त्यांनी थंय अंगच काढल्यान. त्यानंतर अक्षय काय आरतीक जावंक नाय, तो सरळ घराकडे निघान गेलो. घरचे आपले तेका विचारूक लागले की अरे काय झाला, आरती सोडून मधीच घराकडे कशा केलं? पण तो काय बोलाक तयार नाय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो घरात येताना पुढच्या दारान न येता मागच्या दारान इलो आणि मागेच बसान रावलो. घरच्यांका वाटलं की दमलो वगैरे असात म्हणून एवढा काय कोणी विचारूक नाय. मग रात्री जेवण वगैरे झाला, जेवताना सुद्धा त्यांनी मागेच जेवण केल्यान. त्यांच्या घरचे सगळे हॉलमध्ये बसान जेवायचे, पण ह्या वेळेक अक्षयने जेवणाचं ताट मागेच मागवल्यान आणि तो मागच्या मागे बसानच जेवलो. तो घरात काय येऊक नाय. पण त्या दिवसापासूनच त्याचं वागणंच बदलान गेला. तो सतत घराच्या मागच्याच बाजूक रावायचो. हॉलमध्ये तर तो येतच नाही होतो. आणि सकाळी गणपतीच्या आरतीक आणि पूजा वगैरे करूक काय तो येऊक नाय. घरच्यांका काय समजना की एका झाला काय, पण एक दोन दिवस एवढा काय कोणी लक्ष देऊक नाय. बरा रोज संध्याकाळी तो आरतीक जाणारो, ताव त्यांनी बंद केल्यान. घरचे आपले विचारूक लागले की काय झाला, आरतीक नाही तो गेलं? तर तेंका म्हणाक लागलो की माझे आत पाय दुखतात. पुढल्या दिवशी म्हणालो माझ्या डोक्यात दुखता, अशी काहीशी कारणं देऊन तो आरतीक जावचा टाळूक लागलो. गणपतीची पूजा करणं त्यांनी टाळल्यान, हॉलमध्ये प्रवेश करूचा त्यांनी बंद केल्यान. आणि जेव्हा जेव्हा तो घरात यायचो तेव्हा मागच्याच दारान यायचो, पुढल्या दारान तो कधीच येऊक नाय. त्याचा तया वागना घरच्यांका सुद्धा आता विचित्र वागाक लागला. घरचे तेका विचारूक लागले की काय झाला, असं मधीच काय वागतं या, आणि हॉलमध्ये कशाक नाही येणं तू, गणपतीच्या पाया नाही कशाक पडणं? पण त्यावर तो काहीतरी उडवा उडवीची उत्तरा द्यायचो आणि त्याचं वागणं एकदम वेगळाच झाला होता. कोणाशी नीट बोलत नाही होतो, सतत घराच्या पाटल्या बाजूकच बसान रावायचो, जेवण बिवण तो थंयच करायचो. त्यामुळे घरचे जरा घाबरले आणि त्याचे मित्रसुद्धा तेका भेटाक यायचे, पण तो सुद्धा नीट काय त्यांच्याशी बोला नाय. मित्रांका कळत नाही होता की ह्यो असो काय करता, आरती बिरती घेत नाही कशाक. मित्र तेका विचारायचे, पण तेंका तो काय उत्तरा द्यायचो. बघता बघता दोन तीन दिवस अशातच उलटान गेले आणि त्यानंतर मात्र घरच्यांका त्याची चिंता वाटूक लागली की एका नेमका झाला काय. म्हणून एक दिवशी जबरदस्ती तेका ते घराच्या आतमध्ये घेऊन इले, कारण त्यांचं घरात ganpati होतो. घराच्या हॉलमध्ये तेका घेऊन येताच तो एकदम पिसाळलो आणि हातपाय आपटून थंयसून पळाक लागलो. त्याचा त्या वागणा बघून घरच्यांका समजला की एका काहीतरी बाहेरचा लागला, जा गणपतीच्या समोर ह्यो घाबरता, ह्यो खंयतरी घाबरान इलेलो दिसता. म्हणून घरचे आपले त्याच्या मित्रांका विचारूक लागले की ह्यो खंय घाबरलो हा काय, पण मित्रांका काय माहिती नाही होता.
मग घरच्यांनी तेका एका माणसाकडे नेल्यानी, जो असा बाहेरचा बिरचा काय लागला असत तर बघायचो. जेव्हा एका माणसाकडे ते घेऊन जातात तेव्हा तो माणूस तेंका म्हणालो की एका बाहेरचीच काहीतरी लागण लागली हा आणि खंयतरी ह्यो रात्रीचो घाबरलो हा आणि थंयसूनच तो काहीतरी घेऊन इलो हा. मग त्या माणसान तेका आपल्या समोर बसवल्यान आणि काय काय नेमका घडला तर सगळा त्याच्याकडसून वदवून काढल्यान. तेव्हा तेंका ही सगळी गोष्ट कळाली की तो गणपतीच्या तिसऱ्या दिवशी आरतेक गेलो होतो तेव्हाच व्हाळावर तो घाबरलेलो. म्हणजे त्यांनी सगळी ही गोष्ट सांगितल्यान की असं असं तो थंय गेलो होतो आणि तेका आपल्या मित्रान हाक मारल्यान, पण तो तेचो मित्र नायच होतो. ती एक भुताटकी होती आणि तिने अक्षयका थंय थांबवल्यान. आणि जेव्हा या सगळा अक्षयका समाजला की ती भुताटकी हा तेव्हा तेनी थंय आंग काडल्यान, पण आजूबाजूक कोण नसल्यामुळे तेका सावरूक थंय कोण नाय होता आणि त्या भुताटकीन तेका पकडल्यान. पण झाला असा, घरात ganpati असल्यामुळे त्या भुताटकेक जास्त काय करूक गावाक नाय. गणपतीची ताकद ही संपूर्ण घरात होती, ज्यामुळे त्या भुताटकेक घाबरान रावाचा लागा, काय तिका करूक गावला नाय. म्हणून तिने कधीच घरात प्रवेश करूक नाय. घराच्या पाटल्या दाराक ती लपान रावायची आणि अक्षयका आतमध्ये येऊक देत नाही होती. पण अखेरीस घरच्यांका समाजला आणि त्यांनी त्या माणसाकडे तेका नेल्याने आणि मग त्या माणसान त्याच्यावरसून काय तो उतारो वगैरे ओवाळून काय तो काढल्याने आणि त्याच व्हाळावर नेऊन टाकल्याने. तेव्हापासून अक्षय एकदम बरो झालो. आणि मग त्यानंतर तो नेहमीसारखो आरतेक जाय, गणपतीची पूजा करी, आरती करी. मग तो कधी थांबलो नाय. पण त्या आरतीच्या रात्री त्याच्यासोबत ह्यो जो काय भयंकर प्रकार घडलो होतो त्या प्रकारान सगळेच जरा हादरूनच गेले होते. म्हणजे असो काय प्रकार घडाक शकता ह्या तेंका अक्षयका बघितल्यावर समजला. तेव्हापासून जरा त्या व्हाळावर जाताना सगळी लोकं घाबराकत लागली आणि मागे पुढे सगळी आपली माणसं इली की नाय ह्याची खात्री करूनच ते मग थंयसून जावंक लागले. तर असो काहीसो होतो आमच्या वाडीत घडलेलो ह्यो एक भयंकर प्रकार. आता ganpati जवळ येतात त्यामुळे तुम्ही सुद्धा खंय ना खंय जाशाल. तर ह्या अनुभवावरसून म्हाका एकच गोष्ट सांगायची आसा की रात्रीचे जर तुम्ही खंय भायर पडलास ते एकटे दुकटे खंय जावं नको, कारण सगळे जागाय चांगले नसतात. पण आपल्यासोबत आपलो ganpati बाप्पा असा, तो जोपर्यंत असा तोपर्यंत आपल्याक कांयच भियाची गरज नाय. ही गोष्ट सुद्धा खरी आसा. तर जाता जाता मी तुमकां सगळ्यांका गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देऊनच जातय. पांचच दिवस बाकी आसत, मस्त मजा करा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घेवा. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो ह्यो भयंकर अनुभव, जो तुमकां कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमकां जरी गोष्ट आवडली आसात तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंकाही व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून तेंका असे अनुभव ऐकाक गावतील आणि ते सुद्धा सावध होतील.
आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.